प्रशिक्ष गढ़ गडसंचालकांनी राखला विकास पॅनलचा दणधनीत विजय सहकार पॅनलचा दारुण पराभव विरोधक झाले भुईसपाट कारण जलाट स्थानिक प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजाच्या पंचवार्षिक निवडणुकीत विद्यमान संचालकांच्या विकास विजय होऊन ठेवणाऱ्या विरोधकाचे पॅनल निस्वार्थी संचालकांनी केलेली विकास कामे आपल्या कर्तव्याची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून दररोज चौदा ते पंधरा तास काम करणाऱ्या यशस्वी व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत मॅडम यांचे चोख व पारदर्शी प्रशासन पतसंस्थेने सर्व क्षेत्रातील सर्व धर्मीय कारंजेकर नागरिकांकरिता केलेली विकास कामे तात्काळ कर्ज पुरवठा एटीएमद्वारे द्वारे रात्रंदिवस पैसे काढण्याची व्यवस्था व क्यू कोड व्यवस्था शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेले धान्य गोदाम शीतगृहे इत्यादी विकास कामांना जाते उल्लेखनीय म्हणजेच दोन्ही गटांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असल्याने या निवडणुकीला एखाद्या विधानसभा निवडणुकीप्रमाणेच महत्त्व आले होते आरोप प्रत्यारोप अफवांचा बाजार पसरला होता शिस्तप्रिय आणि व्यवहारात वेडप्रसंगी कठोर प्रशासनामुळे विकास पॅनलला निवडणूक जड जाणार असल्याची ही खोटी अफवा पसरविण्यात आली होती मात्र इसवी सन एकोणीसशे पासून पत्रकारिता करणारे आणि अनेक निवडणुकींमध्ये अचूक वार्तापत्र देणारे ज्येष्ठ पत्रकार श्री संजयजी कडोळे यांनी ही निवडणूक सोपी असून विकास पॅनलच्या सर्व उमेदवाराचा शंभर टक्के निर्विवाद विजय होणार असल्याची एक महिना अगोदरच भविष्यवाणी केली होती व दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या निवडणुकीत श्री संजयजी कटोळे यांची भविष्यवाणी खरी ठरली निवडणुकीमध्ये विकास पॅनलचे अध्यक्ष रवी रविभाऊ रामटेके आकाश कर्रे मेघन जुमडे डॉक्टर सौ अनघा उकरडे सुनीता उके पांडुरंग भगत ओंकार पाडे कृष्णराव राऊत गुलाबराव साटोटे प्रशांत पाटील काळे यांचा बहुमताने विजय झाला आहे सकाळपासूनच मतदारांमध्ये एडव्होकेट रविभाऊ रामटेके यांचे विकास पॅनल विजयी होणार असल्याची चर्चा होती त्यामुळे रात्री निकाल हाती पडताच मतदारांसह कारंजेकरांनी लोकमान्य टिळक चौकात एकच गर्दी केली फटाक्यांच्या आतिषबाजीत हार बुके देऊन पेढे भरवून डीजेच्या तालावर ठेका धरीत कारंजेकरांनी उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या माजी आमदार स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके मित्रमंडळ खासदार संजय भाऊ देशमुख मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कारंजाच्या सदस्यांनी नवनिर्वाचित संचालकाचे स्वागत केले जिग्नेश लोढाया गजानन पाटील कडू ज्येष्ठ पत्रकार श्री संजयजी कडोडे सुनील फुलारी प्रदीप वानखडे सुनील गुंठेवार इत्यादींनी अध्यक्ष संचालक व व्यवस्थापिका आशाताई राऊत यांचे अभिनंदन केले सदर हो स्वागत समारोहाचे छायांकन व वा वार्तांकन आमचे जिल्हा प्रतिनिधी संजय कडोडे यांनी केले महाराष्ट्र न्यूज 24 फोर लाईव्ह अपडेट